नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. येत्या काही काळामध्ये भयानक संकट येऊ शकते, तर हे काय असणार आहे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हिमालयातील Clacial लेक तुम्हाला माहीत असेल तर इस्रोने एक धोक्याचा इशारा दिलेला आहे. नेमकं काय त्यांनी सांगितलेलं, इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, जे की भारताची रिसर्च ऑर्गनायझेशन आहे. त्यांनी काय सांगितलेले आहेत, ग्लोबल वॉर्मिंगमुळे नेमका काय परिणाम होतोय या विषयी आपण बघणार आहोत. बर्फाची दुलई पांघरल्याप्रमाणे दिसणारा जो हिमालय सध्या आपल्याला एका मोठ्या धोक्याचा इशारा देत आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे इथला जो बर्फ आहे वेगाने वितळत आहे, तसेच Clacial लेक्सचा आकार वाढत आहे. जर हा आकार आणखी वाढत गेला तर जलप्रलयाचे संकट ओढवू शकते. या संदर्भातला खुलासा भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या इस्रो नव्या रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. या रिपोर्टनुसार भारतीय हिमालयीन क्षेत्रामध्ये ग्लेशियर खूप वेगाने विरघळत आहेत, त्यामुळे बर्फाळ सरोवरांचा झपाट्याने विस्तार होत आहे. इस्रोच्या रिपोर्टनुसार जर Clacial लेक्सचा असाच विस्तार होत राहिला तर तिथला बर्फ वितळून त्यामुळे आसपासच्या भागात पूर येऊ शकतो, पुरापेक्षा भयानक परिस्थिती ओढवू शकते असा इस्रोचा अंदाज आहे. केदारनाथ, चमोली आणि सिक्कीम सारख्या घटना पुन्हा घडू शकतात, त्यामुळे भारतासाठी आता आणखी एक धोका निर्माण झाला आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, जर हिमालयातील जो बर्फ आहे तो जर पूर्णपणे वितळला तर खूप भयानक परिस्थिती ओढवू शकते, महापूर येऊ शकतं, पुरापेक्षा भयानक परिस्थिती ओढवू शकते असं इस्रोने सांगितलेलं आहे, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आणि ह्या सर्व गोष्टी कशामुळे घडत आहे तर ग्लोबल वॉर्मिंगमुळे ह्या सर्व गोष्टी घडत आहे. आता इस्रोचा जो अभ्यास आहे तो काय सांगतो, हिमालयाच्या भागातील Clacial लेक्सवरील इस्रोची नजर असते. सॅटेलाइटच्या माध्यमातून या तलावांचा अभ्यास केला जातो, जेणेकरून आगामी काळातील धोका वेळीच ओळखून त्यावर उपाय शोधता येईल. या Clacial लेक्सविषयी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन हजार तेवीस पर्यंतची माहिती इस्रोकडे आहे. या अभ्यासातून हिमालय आणि त्यांच्या आसपासच्या भागात काही Clacial लेक्सचा सत्तावीस टक्क्यापेक्षा जास्त विस्तार हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर झाला आहे. या सरोवरापैकी एकशे तीस Clacial लेक भारतात आहे. मित्रांनो, एकशे तीस Clacial लेक भारतात म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बर्फ वितळत आहे. हिमालयाच्या भागात दोन हजार चारशे एकतीस सरोवरे. इस्रोने एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन हजार तेवीस पर्यंतच्या आकडेवारीचा अभ्यास केला आहे. त्यानंतर इस्रोने काही महत्त्वाचे खुलासे केलेले आहेत. सॅटेलाइट इमेजेसमध्ये Clacial लेक्समधला बदल इस्रोला दिसून आला. या ठिकाणी तुम्ही इमेज बघू शकता, त्या इमेजनुसार इस्रो इशारा देत आहे. याआधी दोन हजार सोळा सतरामध्ये चिन्हांकित करण्यात आलेल्या दहा हेक्टरपेक्षा मोठ्या दोन हजार चारशे एकतीस सरोवरापैकी सहाशे शहात्तर बर्फाच्छादित सरोवरांचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर प्रचंड विस्तार झाला आहे. तर सहाशे शहात्तर सरोवरांपैकी सहाशे एक सरोवरांचा आकार साधारणपणे दुप्पट झाला आहे.
तसेच दहा सरोवरांचा विस्तार दीडपट ते दुप्पट झाला आहे. पासष्ट सरोवरांचा विस्तार दीडपट झाला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल जे सरोवर आहे दोन हजार चारशे एकतीस त्यांचा आकार किती प्रमाणात वाढलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून खूप जास्त प्रमाणात त्यांचा आकार वाढलेला आहे आणि असंच जर सुरू असेल ग्लोबल वॉर्मिंगमुळं अजून काही दिवसामध्ये भयानक परिस्थिती ओढावू शकते. भारतात एकशे तीस सरोवरे या Clacial Lakes किंवा बर्फाच्छादित सरोवरांचा भारतातल्या नद्या हा मुख्य स्रोत आहे. यांचा आकार कमालीचा वाढला आहे, ज्यात Clacial Lakes आउटबर्स्ट्स फ्लड्सचा धोका वाढला आहे. इस्रोने सांगितले की सहाशे शहात्तर सरोवरांपैकी एकशे तीस सरोवरे भारतात आहेत. त्यातील सिंधू नदीवर आधारित पासष्ट, गंगा नदीवर आधारित सात आणि ब्रह्मपुत्रा नदीमुळे अडुसष्ट Clacial Lakes तयार झाले आहेत. मित्रांनो, सहाशे शहात्तर पैकी एकशे तीस सरोवरे भारतामध्ये आहे, म्हणजे जवळपास पंचवीस टक्केपेक्षा जास्त सरोवरे भारतामध्ये या ठिकाणी आहे. तर त्यामुळे हे सरोवर दिवसेंदिवस यांचा जो आकार आहे ते वाढत आहे. तो बर्फ वितळल्यामुळे यांचा आकार वाढतोय, त्यामुळे भारतातल्या बऱ्याचशा नद्यांना धोका निर्माण झालेला आहे. पुराचा धोका आहे, महापुराचा धोका आहे, पुरापेक्षा भयानक परिस्थिती या ठिकाणी ओढवू शकते असा इशारा इस्रोने दिलेला आहे. तर मित्रांनो, वेळेत जर या गोष्टी आपण सावरल्या नाही तर म्हणजेच काय मित्रांनो, यासाठी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला झाडं लावावे लागतील. त्यानंतर जो कार्बन डायऑक्साईड आपण वातावरणामध्ये सोडतोय तो कमी करावा लागेल. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामध्ये सुधारणा करावी लागेल, नाहीतर पुढे चालून काही काळामध्ये भयानक परिस्थिती ओढावू शकते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघते. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.